मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांचा विजय जवळपास निश्चित झालेला आहे. फक्त घोषणा होणे बाकी आहे. आपल्यासोबत श्रीरंग बारणे आहेत. आपण पाहू शकतो की कार्यकर्त्यांचा जल्लोष सुरू आहे या ठिकाणी. श्रीरंग बारणे यांना पेढे भरवताना आपण पाहू शकतो. या ठिकाणी आपण पाहू शकतो की आप्पा बारणे यांचा विजय जवळपास निश्चित झालेला आहे. त्यांना पेढे भरवण्यात येत आहे. कार्यकर्त्यांचा मोठा जल्लोष आहे. कुटुंब भावनिक झालेलं आहे. तिसऱ्यांदा हॅट्रिकवर आप्पा बारणे पोहोचलेले आहेत. दिल्ली गाठायची फक्त वेळ बाकी आहे. आप्पा, काय सांगाल? हॅट्रिक कडे वाटचाल आहे, फक्त घोषणा होणे बाकी आहे. काय सांगाल?
मावळ लोकसभा मतदारसंघातील जनतेने माझ्यावरती तिसऱ्यांदा विश्वास टाकला आणि या मतदारसंघामध्ये काम करण्याची संधी मावळ लोकसभा मतदारसंघातील मतदारांनी दिली. मी पूर्णपणे मतदाराचं, मावळच्या जनतेचं मनस्वी आभार व्यक्त करतो. माझ्यावरती ज्यांनी विश्वास टाकला ते राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी, अजितदादा, त्याचबरोबर या मतदारसंघातले सगळे आमदार, महायुतीचे सगळे कार्यकर्ते यांनी प्रचंड मेहनत घेतली, काम केले आणि त्याचा तो विजय.
आप्पा, काय वाटतं, किती लीड असेल शेवटपर्यंत?
चला, आता लीड आपण बघायला चालतोय, चला जाऊ.
तर आपण पाहू शकतो, आप्पा बारणे आता बालेवाडी स्टेडियम पाशी जिथं मतमोजणीचं केंद्र आहे त्या ठिकाणी निघालेले आहेत. आताच त्यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केलेला आहे. आपण पाहू शकतो की आप्पा बारणेचा हा सगळा घराचा परिसर आहे. या ठिकाणी कार्यकर्ते असतील, घरातले कुटुंबीय असतील, ते जमा झालेले पाहायला मिळत आहे, जल्लोष करत आहेत. कॅमेरामॅन बांधव शिवराय सह प्रसन्न तरडे, आपला आवाज, मावळ.